नमस्कार, मी तृप्ती. आज मुलाच्या शाळेला सुट्टी होती म्हणून आज सकाळी गोड शिरा करावं असं ठरलं आणि गोड शिरा केलासुद्धा. आज बुधवार स्पेशल माझ्या स्वयंपाकातील खास पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज बुधवार स्पेशल म्हणजे दुसरं म्हणजे आमच्या चुटकूला त्याच्या पप्पांनी शिरा भरवलेला. एरवी त्यांना टाईमच नसतो, पण आज सकाळी वेळ काढून त्यांनी छान शिरा सु स्वतःसुद्धा खाल्ला आणि चुटकूलासुद्धा भरवला. तर आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील स्पेशल रेसिपी म्हणजे पाटवडीची भाजी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि महाराष्ट्रात प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ही भाजी केली जाते, पण त्याची करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तर तीच एक पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर छोट्या छोट्या टिप्स त्यामध्ये सुद्धा सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तुम्हाला साहित्य दाखवते आहे. एक मोठा टोमॅटो, दोन कांदे, त्यानंतर तिखट, मीठ, हळद, धने पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी, एक मोठा गाठा लसूणचा, त्यानंतर जिरं, खोबरं, एक वाटी बेसन आणि हिंग घेतलेलं आहे. चला तर आता आपण कांदासुद्धा कट करून घेऊया. कांद्याचे आपण इथे उभे काप करून घेतो आहे. बघू शकता मी इथे कांद्याचे उभे काप करते आहे आणि आपले कांदासुद्धा चिरून झालेला आहे. त्यानंतर टोमॅटो तो सुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे. साधारण बारीक कट करायचा आहे, कारण आपल्याला याची मिक्सरलाच पेस्ट करायची आहे. त्यामुळे जास्त वाया न घाल वेळ वाया न घालवता साधारण मोठे काप करून घ्यायचे. त्यानंतर इथे खोबरंसुद्धा मी चिरून घेतलेलं आहे आणि लसूणसुद्धा सोलते आहे. ओला लसूण आहे हा, त्यामुळे कसं पटापट सोललं जातं, जास्त वेळ लागत नाही. तर लसूणसुद्धा सोललेला आहे. त्यानंतर लोखंडाच्या तव्यावरच हा मसाला करायचा आहे, कारण यांनी टेस्ट एकदम गावरान टेस्ट येतं भाजीला आणि भाजी चव चवीला अप्रतिम लागतं. तर मी ते तेल टाकलेलं आहे तव्यावर. त्यानंतर कांदासुद्धा परतून घेतलेला आहे आणि कांदा आता आपण काढून घेऊया. सर्व कांदा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे खोबरंसुद्धा त्याच पद्धतीनं साधारण भाजून घ्यायचं आहे. काय होतं, लोखंडाच्या तव्याने जे त्याचं फ्लेवर असतं, स्मोकीनेस असतं, ते भाजीमध्ये उतरतं आणि चवीला भाजी एक नंबर लागतं आणि खूप चविष्ट भाजी तयार होतं. त्यानंतर आपण खोबरं सगळ्यात आधी मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, कारण खोबऱ्यामध्ये बारीक असे मोठे मोठे जाडसर असे कण असतात, तर त्यामुळे जे खोबऱ्याचे जे काप आहे आपण त्याला बारीक करून घ्यायचं आहे, त्याची पावडर करायची आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे, कांद्याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर जे लसूण सोलून ठेवलेलं लसूण आणि जिरं ते सुद्धा घालायचं आहे. बघू शकता, थोडंसं पाणी टाकायचं, पाणी घालून थोडीशी त्याची पेस्ट बनवून मस्त छान स्मूथ पेस्ट बनवायची. त्यानंतर टोमॅटोची सुद्धा इथे प्युरी करून घेतलेली आहे. छान टोमॅटोची सुद्धा प्युरी झालेली आहे.
चला तर आता इथे आपण पाटवडीचे काप करायला घेतो आहे. मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरी जिथे फॅमिलीतले किती मेंबर आहे त्यानुसार तुम्ही पाटवडीचे काप करू शकता. तर मी इथे एक वाटी मला बेसन लागलेलं आहे, तर त्यामुळे मी एक इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चम्मच हळ तिखट, हळद एक चमचा, एक चमचा धने पावडर, गरम मसाला एक चम्मच आणि त्यानंतर हिंग आणि त्यानंतर तेल आणि त्यानंतर मी इथे जो आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं होतं त्याचा तो मसाला घातलेला आहे आणि थोडंसं मला मीठ पाहिजे होतं म्हणून मी थोडं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर गरम साधारण पाण्याने आपण तो गोळा बनवून घेणार आहोत. इथे गोळा बनलेला आहे आणि छान असा गोळा बनवायचा, जास्त असा सैल गोळा बन गोळा बनवायचा नाही आहे, साधारण सैल करायचा आहे, घट्टसरच ते सारण असायला हवं. आणि त्यानंतर त्याच ताटाला मी पालथं घातलेलं आहे, त्यावर तेल घालून छान पो तेल घालून आता आपण बेसनची जी पोळी आहे जे करून ठेवलेला होता, गोळा करून ठेवलेला होता, त्याला लाटण्याच्या साहाय्याने त्याला आपण छान अशी पातळसर लाटून घ्यायची आहे. चला तर आपण ही लाटून घेऊया. एकदम आपल्याला पातळ नाही लाटायची आहे, साधारण पातळ लाटायची आहे. त्यानंतर आपण शंकरपाळी करतो त्या प्रकारची आपण जे वड्या आपल्याला काप करून घ्यायचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप देऊ शकता. तर मी इथे शंकरपाळी ज्या प्रकारचा आपण कधी कधी देतो तसं डायमंड शेपमध्ये मी इथे छान पाटोड्या पाडून घेतलेल्या आहे. बघू शकताय मस्त अशा पाटोड्या आपल्याला तयार झालेल्या आहे. आणि आता आपण इथे रस्स्याची तयारी करतो आहे. तर मी ते पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये जे चिरून ठेवलेला अर्धा कांदा होता तो अर्धाच कांदा घातलेला आहे. कांदा छान लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण लसूण वगैरे घालून वाटण केलं होतं ते वाटण घालून घेतलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण झाकून ठेवून छान छान त्याला तेल सुटेपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचा आहे मसाला. आणि त्यानंतर टोमॅटो प्युरी घालायची आहे. टोमॅटो प्युरीसुद्धा छान तेल सुटेपर्यंत त्याची त्याला छान मसाला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला छान झाला की काय होतं, भाजीला चवसुद्धा छान येतं आणि विशेष म्हणजे भाजीला तवंगसुद्धा खूप मस्त येतं. त्यानंतर आपला मसाला झालेला आहे. आता मी जे तिखट मीठ वगैरे जे काढून ठेवलेलं होतं भाजीसाठी रश्श्यासाठी ते आता तिखट मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. त्यानंतर मसाला जळले नाही पाहिजे यासाठी मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं एक वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे रस्सा भाजी कुणा कुणाकडे रस्सा जो असते पातळ भाजी खाल्ली जाते, कोणाकडे घट्ट रस्सा पाहिजे तर त्यानुसार तुम्ही कन्सिस्टन्सी वापरू शकता, पाण्याची कन्सिस्टन्सी वापरू शकता. त्यानंतर इथे लक्षात ठेवायचे भाजीला उकळी आल्याशिवाय त्यामध्ये पाटोड्या सोरायच्या नाही आहे. भाजीला उकळी येऊ द्यायची त्यानंतरच पाटोड्या सोरायचे. याचं कारण असं की कारण जर आपण उकळी न येताच जर पाटवड्या सोडल्या तर काय होतं, भाजीचा जो तवंग आहे तो फुटू शकतो आणि भाजी जी आपली लाल व्हायची तर ती होत नाही, ती पांढरी भाजी होते. तर पांढरी भाजी कसं आहे, जसं दिसते तर दिस असं दिसायला अट्रॅक्टिव्ह असलं की आपल्याला खायलासुद्धा खूप छान वाटतं. तर तीच हे छोटेसे ट्रिप टिप्स आहे ते तुम्ही नक्की फॉलो करा. तर हा आमचा माझा छोटं बाळ माझ्याजवळ आलेलं होतं, तर त्याला गॅसच्या ओट्यावर बसवलं आणि छान त्याच्यासोबत थोडंसं टाईम स्पेंड करत होते. इथे मी त्याला काहीतरी म्हणते आहे आणि आता काय म्हणते मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण ते सिक्रेट आहे ते. तर आम्ही दोघं त्याला असं वाटत आहे की कळ त्याला कळलं आहे आणि तो खूप छान रिस्पॉन्स देऊन राहिला आहे, त्याला छान असा छान स्माईल देतो आहे. आता इथे मी जे काय केलं आहे, ताट होतं आपल्याला जे बेसनचं आपण ताट बनवलं होतं आणि दोन तीन मी पाटोड्या शिल्लक ठेवलेल्या होत्या, तर त्या पाटोड्या मी काय केलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे त्या पाण्यामध्ये. आणि हे पाणीसुद्धा ते तेव्हा सोडायचं आहे जेव्हा आपल्या भाजीला उकळी येतं. उकळी आल्यानंतरच हे पाणी सोडायचं आहे. जर उकळी आली नाही आणि पाणी सोडलं गेलं तरीसुद्धा तरी आपला जो भाजीचा जो तवंग आहे तो फुटू शकतो. म्हणून ही सुद्धा टिप्स तुम्ही फॉलो करा. चला तर आप आपल्या भाजीलासुद्धा आता छान उकळी आलेली आहे, मस्त उकळलेली आहे भाजी. आणि आता आपण यामध्ये बेसनचं जे पाणी बनवलेलं होतं ते बेसनचं पाणी टाकून घेणार आहोत. तर बेसनचं पाणी आता इथे टाकलेलं आहे. बेसनचं पाणी टाकल्यानंतर एक उकळी काढायची, ज्यानुसार तुम्हाला भाजी पाहिजे कन्सिस्टन्सी त्यानुसार करायचं. बघू शकताय की ते छान आपली भाजी जे तयार झालेली आहे, छान लालसर आणि छान तवंग भाजीला आलेली आहे. चला तर मग ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की भाजी कशी झाली आणि तुमच्याकडे हा पदार्थ कसा बनवतो तो मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
ही भाजी.